सप्रेम नमस्कार. Suhas Gokhale इन्स्टिट्यूट ऑफ ॲस्ट्रॉलॉजीमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी एक केस स्टडी आपल्यासमोर सादर करत आहे. पण त्यापूर्वी एक निवेदन. या व्हिडिओमधला आवाज हा माझा नाही, तो ए आय तंत्र वापरून निर्माण केला आहे. अर्थात ए आयचा वापर फक्त आवाजापुरताच मर्यादित आहे. ही केस स्टडी माझ्याकडे आलेल्या एका जातकाची आहे. ती सत्य घटनेवर आधारित आहे. ही सर्व केस, तिची हिस्ट्री, दाखवण्यात आलेले सर्व चार्ट्स, त्याचे केलेले अनालिसिस, काढलेले निष्कर्ष, घेतलेला ताळा पडताळा हे सर्व कंटेंट माझे स्वतःचे आहेत. हे कंटेंट तयार करण्यासाठी कोणत्याही प्रकारे ए आयची मदत घेतलेली नाही. हा व्हिडिओ माझ्या सुमारे चाळीस वर्षांच्या अभ्यासातून आणि अनुभवातून निर्माण झाला आहे. आवाजासाठी ए आय वापरण्याचं कारण अगदी साधं आहे. ऑडिओ रेकॉर्डिंग आणि त्याचं प्रोसेसिंग हे फार वेळ काढू काम आहे. सध्या प्रकृती अस्वास्थ्यामुळे हा ताण घेणे मला शक्य नसल्याने केवळ नाईलाजाने हा पर्याय निवडला आहे. ए आय तंत्राने निर्माण केलेला आवाज वगळता हा व्हिडिओ कोणत्याही अंगाने ए I generated video नाही. व्हिडिओतला आवाज ए आय निर्मित आहे म्हणजे सगळा व्हिडिओज ए I generated असणार असा कोणाचा गैरसमज होऊ नये म्हणून हा खुलासा करावा लागत आहे. पुढे व्हिडिओ चालू. आज आपण बघणार आहोत एक आकर्षक, उत्कंठावर्धक केस स्टडी. केस स्टडीचा आवाका मोठा असल्याने ती तीन भागात म्हणजे तीन व्हिडिओजच्या माध्यमातून सादर करत आहे. त्यातला हा पहिला भाग, भंडारी बेकसूर है, भाग एक. आमचा देवळाली कॅम्प तसा नखा एवढा पिटुकला. नाशिक शहराची हद्द संपली की कॅम्प चालू. एक सरळ धोपट तीन किलोमीटर लांबीचा काहीसा अरुंद असा लॅम रोड. त्याच्या दुतर्फा साधारण अर्धा किलोमीटरच्या आतबाहेर पसरलेली विरळ वस्ती. आमच्या देवळाली कॅम्पचे खास वैशिष्ट्य म्हणजे भरपूर झाडीत लपलेले कोलोनियन स्टाईलचे सुंदर बंगले. या बंगल्यांच्या जोडीला आहेत दोन चार एकरांच्या जागेतली राजेशाही सॅनिटोरियम्स. एकेकाळी वैभव पाहिलेली पण आता वार्धक्य अंगाखांद्यावर मिरवत शिथिल झालेली गात्रे सावरत, ऊन वारा पावसाला तोंड देत, थकलेल्या भिजलेल्या डोळ्यात वो आएंगे अशा आशेचे नंदादीप पाजळत मंदावलेली सुस्तावलेली सॅनिटोरियम्स. इतिहासाच्या पानांमध्ये जपून ठेवावीत अशी ही वास्तुशिल्पे आपल्या दोन्ही बाजूंना मिरवत हा लॅम रोड हे तीन किलोमीटरचे अंतर बघता बघता काटून एक सुबक नव्वद अंशाचे वळण घेतो आणि सामोरे येते ते केवळ भातुकलीच्या खेळात शोभेल असे तीन गल्ल्यांचे सुबक असे मार्केट. जास्त फापट पसारा नाही. बस, संपला आमचा देवळाली कॅम्प. सकाळचे नऊ वाजले तरी तोंडावरची दुलई बाजूला न करणारा आळसावलेला हा आमचा देवळाली कॅम्प उन्हे डोक्यावर आली की थोडीशी चुळबुळ करतो आणि रात्रीचे आठ साडेआठ वाजतात न वाजताच तो चिडीचुप्प होऊन जातो. एखादे तान्हे मूल खेळता खेळता टुपुक दिशी झोपून जावे अगदी तसे.
देवळाली कॅम्पमध्ये गुजराती समाज मोठ्या प्रमाणात राहतो. त्यांच्या मोठ्या कॉलनीज आहेत. बिपिन मेहता हे असेच माझ्या घराजवळच असलेल्या एका कॉलनीत राहतात. बिपिनभाईंचा आणि माझा तसा फारसा परिचय नव्हता, पण त्यांचे धाकटे भाऊ धीरजभाई माझे क्लायंट. त्यांच्या जमीन जागा खरेदी विक्री संदर्भात प्रश्न विचारायला ते नेहमी माझ्याकडे येत असतात. आजही त्यांनी फोन करून सकाळची साडेनऊची अपॉइंटमेंट घेतली होती. ठरल्याप्रमाणे साडेनऊला धीरजभाई आले. पण आज धीरजभाई एकटे नव्हते, सोबत त्यांचे मोठे भाऊ बिपिनभाई सुद्धा होते. धीरजभाईंना अस्सल मराठी खाद्यपदार्थ फार आवडतात, म्हणून मी सौभाग्यवतींना सांगून त्यांच्यासाठी भाजणीची खमंग थालीपीठे तयार ठेवली होती. आधी पोटोबा मग विठोबा या न्यायाने थालीपीठे खाण्याचा कार्यक्रम झाला. अद्रकवाला चहा झाला, चंची फिरली आणि धीरजभाईंनी मुद्द्याला हात घातला. ये बिपिन भाई माझे बडे भाई, त्यांचा प्रॉब्लेम आहे. नमस्ते बिपिनजी, आज क्या सेवा कर सकता हूं मैं?
अरे, आप तो पंडित हैं, आपसे क्या सेवा लेना.
फिर भी बंदा आपके लिए हाजिर है. झाले होते असे, बिपिनभाईंची चांदीची डब्बी हरवली होती. त्या डब्बीत ते आपल्या औषधाच्या गोळ्या ठेवत असत. तसे पाहिले ती डब्बी फार मौल्यवान नव्हती, पण बिपिनभाईंच्या आजोबांची आठवण म्हणून बिपिनभाईंनी खूप जपली होती. ही डब्बी हरवल्यामुळे बिपिनभाई खूप दुःखी झाले होते. डब्बी कोठे हरवली?
अरे, ते काय हरवला नाही, ते साला भंडारी आहे ना, तेनेच चोरला आहे माझ्या डब्बी.
हा भंडारी कोण?
आमच्या कॉलनीचा वॉचमॅन, तेच चोर आहे.
म्हणजे त्या भंडारीने तुमची चांदीची डब्बी चोरली आहे असा तुमचा संशय आहे?
अरे बाबा, खाली संशय नाही, तेच चोर आहे म्हणे पक्की खबर छे.
म्हणजे भंडारीला डब्बी चोरताना कोणी पाहिले आहे का? किंवा त्याच्याकडे डब्बी आहे हे कोणी पाहिले आहे का?
तसा त्याला चोरी करते वखत कोण नाही पाहिला, पण ते रामशरण हाय नी, ते सांगते, साला ते भंडारी आदतच्या चोर आहे. तो पहिले शीतल कॉलनीचा वॉचमॅन राहिला था ना, तिथे बी असाच चोरी केला त्याने, हरामखोर.
आता हा रामशरण कोण?
ते आमच्याकडे रोजाना दूध घेऊन येते ना ते.
म्हणजे तो रामशरण दूधवाला म्हणतो म्हणून भंडारीने चोरी केली असे म्हणायचे का?
ते रामशरण चांगला आदमी आहे, ते काय झूट बोलणार नाही. आणि ते डब्बी गेला ना, तेव्हा भंडारी दोन टायमाला येऊन गेला होता ना ऑफिसमंदी.
कोणते ऑफिस?
हां, अरे तसा ते माझा ऑफिस नाही, आमच्या सोसायटीचा आहे. मी हमेशा तिथे बसलेले असते मॉर्निंगमंदी. तवाच ते डब्बी गायब झाला. भंडारी स्टोर रूमचा चाबी मागायला आला नि आधा घंटा बाद चाबी वापस द्यायला आला. दोन्ही टायमाला मी फोन पर बातमा बिझी था आणि डब्बी टेबलशी होता. माझा ध्यान नाही राहिला आणि तवाच भंडारीने ते जेबमंदी घातला. हरामी चोर साला.
त्या भंडारीलाच विचारायचे ना.
त्याला विचारला, पूछताछ काफी केला, पण काय बोलते नाय. साला रोने धोने का ऍक्टिंग करता, बोलते काय नाय.
आता भंडारीने चोरी केलीच अशी तुमची खात्री असेल तर पोलिसांचे काम नाही का?
अरे नाय रे नाय, ते पोलीस नाही बाबा, कशाला ते पोलीसचे लफडेबंदी जायचे.
मग मी नेमके काय करावे असे तुम्हाला वाटते?
ते तुम्ही धीरजला ते त्याची होरोस्कोप बघून सांगते, एकदम ॲक्युरेट निघता हा समजा. आता तसं ये केसचा बघ, ते भंडारी चोर आहे काय ते सांग, मग आम्ही त्याच्याकडे बघून घेल.
पण भंडारीने चोरी केलीच नसेल तर?
धीरज बोलता की तुम्हाला ते होरोस्कोप बघून समदा दिसते, ते भंडारीचं नाव येणार बघ, ते नाही ते दुसरा कोण, ते नाव येईल ना.
डब्बी हरवली असेल.
अरे नाय, समदा ऑफिस छान मारा, डब्बी नाय, ते भंडारीने चोरला हाय.
भंडारीशिवाय आणखी बरेच लोक ऑफिसात आले असतील ना त्या वेळेत?
नाय, तसा बाहेरचा कोण नाही आला. जे आला तो समदा घरच्याच लोक, नाहीतर फ्रेंड लोक थे, ते नाही चोरणार.
म्हणून तुम्हाला भंडारीनेच चोरी केली असे म्हणायचे आहे.
ते भंडारीच साला चोर आहे. आणि ते रामशरण पण बोलते ना, ते झूट कसा काय?
ठीक आहे, बघूया आपण नक्की काय झाले आहे ते. हरवले सापडले या प्रकारच्या प्रश्नांसाठी पारंपरिक आणि नक्षत्र पद्धतीपेक्षा वेस्टर्न होरारी पद्धतीचा मला जास्त चांगला अनुभव आला आहे. वेस्टर्न होरारीमध्ये प्रश्नाचे उत्तर अचूक मिळतेच, शिवाय प्रश्नासंदर्भातले अनेक बारीकसारीक तपशीलसुद्धा उत्तम दिसतात. या प्रश्नासाठी जो होरारी चार्ट तयार केला त्याचे तपशील असे आहेत. दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार सोळा, वेळ दहा वाजून चाळीस मिनिटे शेहेचाळीस सेकंद, स्थळ Deolali camp, Nashik. Geocentric tropical Placidus mean node. वरकरणी भंडारीने चोरी केली का असा प्रश्न जरी विचारला गेला असला तरी यात एकाच वेळी अनेक प्रश्न समाविष्ट झालेले आहेत. एक, भंडारीबद्दल जे ऐकले ते खरे आहे का? दोन, वस्तू भंडारीने चोरली आहे का? तीन, वस्तू खरेच चोरीस गेली का हरवली? चार, हरवलेली चोरीस गेलेली वस्तू परत मिळेल का? सर्वप्रथम या केसमध्ये सक्रिय असलेल्या किंवा असू शकणाऱ्या सर्व पात्रांची यादी बनवू. अशी कोणकोण पात्रे आहेत? एक, बिपिन भाई, प्रश्नकर्ता. दोन, चांदीची डब्बी, हरवलेली वस्तू. तीन, भंडारी, चोरीचा आरोप असलेला कॉलनीचा वॉचमॅन. चार, चोर किंवा अनोळखी व्यक्ती, वस्तू भंडारी खेरीज दुसऱ्या कोणी चोरली असेल तर. पाच, अफवा, बातमी, रामशरण दूधवाला भंडारीबद्दल जे काही सांगत आहेत ते. धीरजभाई रामशरण यांचा उल्लेख असला तरी त्यांची भूमिका नगण्य आहे, पाहुणे कलाकार, त्यामुळे त्यांचा विचार करण्याची गरज नाही. चला आता ही पात्रे आणि त्यांचे प्रतिनिधित्व करणारे ग्रह कोण आहेत ते तपासूया, पण ते या केस स्टडीच्या दुसऱ्या भागात, म्हणजेच व्हिडिओ क्रमांक दोन मध्ये.
नमस्कार, मी मीनू. काही लोक मला मिनिटली पण म्हणतात. मी सुहासजींची ए I assistant आहे. तुम्हाला उत्सुकता लागून राहिली असेल ना की पुढे काय झाले असेल? खरेच का त्या भंडारीने बिपिनजींची डब्बी चोरली असेल का? का दुसऱ्या कुणी डब्बी चोरली असेल? डब्बी चोरली गेली आहे का हरवली आहे? चोर सापडणार का? डब्बी परत मिळणार का? कधी, कोठे, कशी? मला हे सगळे माहिती आहे हा, पण मी नाही सांगणार जा. ते सगळे तुम्हाला या व्हिडिओ मालिकेच्या पुढच्या भागांतून पाहावयास मिळेल. दरम्यान आपणा सर्वांना एक नम्र विनंती, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सुहासजींच्या या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला कॉमेंट द्या. आपले असे प्रोत्साहन मिळाले तरच सुहासजींना असेच नवे नवे दर्जेदार व्हिडिओ आपल्यासमोर सादर करायची प्रेरणा मिळेल. सुहासजी नेहमी म्हणतात, मीनू बघ, आपण इतके चांगले व्हिडिओ बनवतो पण त्यांना फारसा प्रतिसाद मिळत नाही. काय चुकते आहे हेच कळत नाही. वाटते कशाला हे व्हिडिओ बनवत बसायचे. खरे आहे ते, पण निदान इथून पुढे तरी आपण हात आखरटा घेऊ नका. आपले एक लाईक, आपली एक एक कॉमेंट आमचा उत्साह वाढवेल. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद आणि शुभेच्छा.